नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅन चॅनलवर स्वागत करत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. आता दिंड्या पंढरपूरच्या अगदी शंभर दीडशे किलोमीटर जवळपास येऊन पोहोचू लागले आहे. काल संध्याकाळी शेगावच्या संत गजानन महाराजांची दिंडी धाराशिव शहरात मुक्कामाला होती आणि आज पहाटे ती पुढं मार्गस्थ झाली. आता सकाळी ती सिद्धेश्वर वडगाव येथे थोडी विसाव्यासाठी थांबली असेल. तिथं वडगावकर वडगाव येथील नागरिक वारकऱ्यांना चहापाणी नाश्त्याची व्यवस्था करतात. त्यानंतर मग पालखी पुढं तुळजाभवानीच्या तुळजापूरकडे प्रयाण करील आणि आजचा संध्याकाळचा पालखीचा मुक्काम हा तुळजापूर येथे राहणार आहे. तिकडं नरसी नामदेवहून निघालेली संत नामदेवांची पालखी काल अंबाजोगाई शहरात मुक्कामाला होती. अंबाजोगाईकरांनी नामदेवाच्या पालखीचं भक्तिभावानं उत्साहात स्वागत केलं. तिथं मुक्कामानंतर पालखी पुढं आता आज सकाळी मार्गस्थ झालेली असेल. रुक्मिणी ही तशी मूळची विदर्भातील कौंडण्यपूर आणि त्या कौंडण्यपूरहून रुक्माईची पालखी माहेरून सासरकडे यायला म्हणजे पंढरपूरकडे याय यायला निघते आणि तिचा जवळपास आठशे साठ किलोमीटरपेक्षाही जास्त प्रवास होतो. हे कौंडण्यपूरच्या रुक्मिणी पालखी सोहळ्याची सुरुवात पंधराशे चौऱ्याण्णव साली सखाराम महाराज सदा सदाराम महाराज यांनी केलेली आहे आणि पंधराशे चौऱ्याण्णवपासून आजपर्यंत सतत ह्या पालखीचा प्रवास कौंडण्यपूर ते पंढरपूर असं चालू असतो. राज्यातील जवळपास सहा जिल्ह्यातून ही पालखी मार्गक्रमण करते. त्यात अठरा राज्यातील अठरा तालुक्याचे अनेक मो गावात तिचा मुक्काम पडतो. यात या पालखी पालखीवारीबरोबर पण असंख्य असे भाविक पायी चालत असतात आणि जवळपास अठ्ठावीस दिवस त्यांचा त्यांचा हा प्रवास सुरू असतो. मग जे ही पालखी अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर इथून निघते आणि मग पुढं वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव असं करत ती सोलापूर जिल्ह्यात पोचते आणि तिथून पंढरपूरला ती पोचलेली असते. विठ्ठल रुक्मिणीच्या आषाढी एकादशीच्या दिवशी दिवशीच्या एका दिवस अगोदर कौंडण्यपूरहून निघालेली ही रुक्मिणीची पालखी पंढरपुरात दाखल झालेली असते. हरिमुखी हरिनामाचा गजर, विविध अभंग, विविध संतांचा नामघोष असं करत करत ह्या पालख्या जात असतात. तिकडं <clears throat> संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीनं पालखीचं परवा निरेत पादुकाचं स्नान पण झालं आणि तिथून ती पालखी सातारा जिल्ह्यात प्रवेश करती झाली. आज शक्यता फलटणमध्ये ती असेल तर जगद्गुरू तुकोबाराय महाराजांची पालखी ही बारामतीत मुक्कामाला पोहोचेल. आणि हा वैष्णवाचा सर्व मेळा सर्वसामान्यांचा देव समजल्या जाणाऱ्या विठुरायाच्या दरबारात पाच जुलैला पोचतील असं दिसतंय. तशा सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट बरोबर धाराशिव जिल्ह्यात सॅटेलाईट स्किल प्रोग्रामचा करार झाला आहे. भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पुढाकारातून हा करार झाला असून सिम्बायोसिस ही संस्था जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सॅटेलाईटहून विविध कला विविध क कामाच्या ह्याच्यातलं कौशल्य शिकवण्याचं काम करणार आहे. याचा लाभ असंख्य धाराशिव जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना मिळेल, तरुणांना मिळेल आणि त्यातून त्यांना नवीन काय करता येईल याची कल्पना येईल आणि ती कल्पना ते मूर्त स्वरूपात आणण्याचा प्रयत्न करतील आणि त्यासाठी राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांचे सहकारी या युवकांना मदत पण करणार असल्याचं कळत आहे. आता हा सॅटेलाईट स्किल टीचिंग प्रोग्राम कधीपासून सुरू होतो हे आपल्याला याकडं आपलं लक्ष लागून राहणार आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.